नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगावर रॅक पडल्याने युवा कामगाराचा मृत्यू. मृतक सरांडी बुजुर्ग येथील रहिवासी. नागपुरातील मेडिसिन कंपनीमध्ये घडला अपघात. गेल्या दोन वर्षापासून नागपुरातील एका मेडिसिन कंपनीत काम करणाऱ्या एका युवा कामगारावर लोखंडी रॅक पडल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी पहाटेच्या दरम्यान घडली आहे. कृष्णा अभिमन बेदरे, वय बावीस वर्ष असे मृतकाचे नाव असून तो भंडारा जिल्ह्याच्या Lakhandur तालुक्यातील सरांडी बुजुर्ग येथील रहिवासी आहे. कृष्णा बेदरे गेल्या दोन वर्षापासून नागपूर येथील एका मेडिसिन कंपनीत नोकरीला होता. घटनेच्या दिवशी त्याची रात्री पाळी होती. नेहमीप्रमाणे काम करीत असताना अचानक त्याच्या अंगावर रॅक पडली. सदर घटना अन्य सहकाऱ्यांना कळताच त्यांनी रॅक उचलून कृष्णाला नागपूर येथील एम्स रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. सदर घटनेची माहिती कंपनी प्रशासनाने कृष्णाच्या कुटुंबियांना बुधवारी कळवल्यानंतर बेदरे कुटुंबियावर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. आपल्या कुटुंबाची हलाखीची अवस्था बघता आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत होईल ही भूमिका ठेवून नागपुरात कामासाठी असलेल्या कृष्णावर काळाने झडप घातली. त्यामुळे गावात शोककळा पसरली आहे. बुधवारी रात्री उशिरा मृतक कृष्णावर सरांडी बुजुर्ग येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. कृष्णाच्या मृत्यूने सर्वत्र हळहळ व्यक्त केल्या जात आहे.